हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सोपी पद्धत. आता इथे ही साडी घेतलेली आहे. साडीचं पिको फॉल करताना सरळ कटिंग करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी साडी अशी जमिनीवर अंथरून घ्यायची, कात्री एकदम सरळ रेषेमध्ये पकडायची आणि सरळ साडीचं कटिंग करून घ्यायचं आहे. बऱ्याच मैत्रिणी साडीचा धागा काढून सुद्धा कटिंग करतात, पण मी अशा पद्धतीने जमिनीवर साडी अंथरून सरळ कटिंग करते, त्याने सुद्धा साडीचं सरळ कटिंग होतं आणि पिकोही अगदी सरळ येतो. आता फ्रंट साईडचं कटिंग करून झालेलं आहे. बॅक साईडनेही त्याच पद्धतीने सरळ साडी अंथरायची आहे आणि बॅक साईडचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडचं कटिंग करून घेतल्यानंतर आपण करणार आहोत साडीला पिको. आता पिको करण्यासाठी आपण साडीला मॅचिंग असा दोरा पिकोच्या मशीनमध्ये ओवून घ्यायचा आहे. आता ही साडी मशीनवरती ठेवल्यानंतर साडीची जी उलटी बाजू आहे ती वरच्या बाजूने येईल आणि सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची. पिको फॉलच्या मशीनच्या नॉबमध्ये साडीचा काठ जो आहे तो अशा पद्धतीने उभा पकडायचा आहे आणि साडी अलगद हाताने पुढे खेचायची आहे. इथे पाहू शकता एकदम बारीक असा नाजूक पिको येतो. आता हे नाजूक पिको कशामुळे येतो, तर आपण जी साडी अलगद पुढे खेचतो त्यामुळे साडीचा पिको एकदम बारीक येतो. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की पिको जाडसर होतो, तर जाडसर होण्यामागे हेच कारण असतं. साडी जर आपण पुढं अलगद खेचली नाही, एकदम जागेवर ठेवली तर साडीचा पिको जाडसर होतो. म्हणून बारीक पिको येण्यासाठी साडी अशा पद्धतीने अलगद हाताने पुढे खेचून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एका बाजूने पिको करून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने पिको करायचा आहे. अलगद हाताने साडी पुढे खेचून पिको करायचा आहे. आता पिको करताना अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे फॉल धुवून घेणं खूप गरजेचं आहे. कॉटनचा फॉल असल्यामुळे तो साडीला लावल्यानंतर ज्यावेळेस आपण साडी वॉश करतो त्यावेळेस तो फॉल आकसण्याची शक्यता असते, म्हणून आपण अगोदरच फॉल धुवून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि मग तो फॉल साडीला लावायचा आहे. आता साडीला फॉल लावताना बॅक साईडला किती मार्जिन सोडायचं, तर बॅक साईडला जवळजवळ 12 ते 15 इंचापर्यंत तुम्ही मार्जिन सोडू शकता. आता फॉल लावताना साडी पण उलटी बाजू जी आहे ती वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि सुईची बाजू जी आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे आणि मग मार्जिनचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता मी इथे 12 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या मार्किंगपासून पुढे आपण फॉल लावणार आहोत. तर आता मी फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे आणि फॉलची एक कड अशा पद्धतीने दुमडून घेतली आणि फॉल पण सुईची बाजू जी असते ती वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि उलटी बाजू साडीच्या आतमध्ये जाईल अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि फॉल साडीला पिको फॉलच्या मशीनने जोडून घ्यायचा. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की ज्यावेळेस आपण फॉल साडीला लावतो त्यासाठी वेगळा नॉब असतो, तर हो, तुमच्याकडे जर मोठी मशीन असेल तर तुम्ही तो नॉब इझिली चेंज करू शकता, इलेक्ट्रिक असेल तर. पण आता साधी मशीन असेल तर अशा मशीनला नॉब जर चेंज करायचं म्हणलं तर मशीनची पूर्ण सेटिंग चेंज करावी लागते. त्यामुळे तुम्ही आहे त्या पिकोच्या मशीनने सुद्धा फॉल साडीला लावू शकता. फक्त लावताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. साडीच्या काठावरती फॉल ठेवायचा आहे आणि साडी मात्र पुढे खेचायची आहे. तशीच तुम्ही जर साडी सोडली आणि नॉर्मल शिलाई करतो त्या पद्धतीने जर फॉल लावला तर फॉल जाडसर येतो आणि मग पायाला फॉल म्हणजे जाडसर झाल्यामुळे निर्यांमध्ये फॉल टोचतो किंवा पैंजणामध्ये अडकतो, अशा बऱ्याच कंप्लेंट असतात. पण तुम्ही अशा पद्धतीने जर साडी पुढे खेचून मग फॉल साडीला जोडला तर एकदम व्यवस्थित फॉल लागला जातो आणि कुठेच जाडसरपणा दिसत नाही, व्यवस्थित फॉल लागला जातो. आता साडी थोडी थोडी पकडून फॉल लावायचा आहे, म्हणजेच साडी ॲडजस्ट करत करत मग पूर्ण साडीला फॉल जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता दुसऱ्या टोकापर्यंत आल्यानंतर पुन्हा अर्धा इंच फॉल आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे आणि मग पूर्ण फॉल लावून घ्यायचा आहे. आता फॉल लावून झाल्यानंतर इथे तुम्ही एकदा चेक करून पहा, अगदी पातळ असं साडीला शिलाई म्हणजेच फॉल लावून झालेला आहे, पिको झालेला आहे. आता आपण करणार आहोत साडीला हात शिलाई. त्यासाठी आपण साडी आता जमिनीवर अंथरून घेऊया. अशा पद्धतीने साडी जमिनीवर अंथरून घेतलेली आहे आणि मग आपण या साडीला हात शिलाई करणार आहोत. आता हात शिलाई करताना वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं मार्जिन ठेवायचं आहे आणि मग साडीला हात शिलाई करायची आहे. आता इथं घेतली आहे हात शिलाईची सुई आणि हा घेतलेला आहे दोरा. दोऱ्याच्या बॅक साईडला गाठ देऊन घ्यायचे, त्याने काय होतं की दोरा अटकला जातो आणि व्यवस्थित हात शिलाई होते. आता हात शिलाई करताना सुरुवातीला दोरा तुटणार नाही याची काळजी घ्यायची. जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच मी इथे हात शिलाई करत आहे. हात शिलाई करताना अखंड दोरा घेणंही गरजेचं आहे. अखंड दोरा घेतल्याने फॉल पण अखंड लागला जातो आणि साडी फॉल निघत नाही. अशा पद्धतीने हात शिलाई करायची आहे आणि अशा पद्धतीने हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे साडीला फॉल प्लेन लागला जातो. याच पद्धतीने पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे.
हे पहा, आता पूर्ण साडीला आपण अशाच पद्धतीने हात शिलाई करून घेऊया आणि दुसऱ्या टोकावरती पाहूया. आता इथे शेवटच्या भागापर्यंत आल्यानंतर अशा पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे आणि न चुकता इथे मात्र दोऱ्याला एक गाठ देऊन घ्यायची आहे. एक किंवा 2-3 तुम्ही गाठ देऊ शकता. असं केल्याने दोरा निघत नाही, नाहीतर जर तसंच ओपन ठेवलं तर हळूहळू करून दोरा पूर्ण निघला जातो आणि हात शिलाई व्यवस्थित होत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला तुम्ही पाहू शकता खूप छान प्लेन असा फॉल लागला गेलेला आहे आणि बाहेरच्या बाजूनही एकदम सुंदर, कुठेही तुम्हाला दोरा दिसत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण साडीला पिको फॉल करू शकता. तुम्हाला ही पद्धत माझी पिको फॉल करण्याची जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.